जे गेल्या तीन हजारनी पड जे उमेदवार आमचा हरला होता तो ताकद लावून नव्वद हजार मतं घेतला, पण भाजपने त्याच्या डबल मतं मिळवले. जे सरळ सरळ ह्या ठिकाणी ईव्हीएम मशीन घोटाळा. आता काही ठिकाणी माझ्या बाजूलाच माझे आमदार पी पी आर पाटील ते सहा वर्ष म्हणजे तीस वर्ष आम सहा टर्न आमदार होते, त्यांचे चिरंजीव ते वारले आणि त्यांचे चिरंजीव माझ्या बाजूला असले होते. त्यांच्या तर गावात स्वतःला मतं नाहीत आणि अख्खं गाव म्हणतं की आम्ही तुम्हाला मतदान केलोय. तर काय आहे आता हे दक्षिण तालुक्यामध्ये एक रासपाचा उमेदवार आहे, त्या रासपाच्या उमेदवाराच्या घरात पस्तीस मतं आहेत आणि तिथं झिरो दाखवत आहे. स्वतःच उमेदवार देत नाही का? असं कुठं होत आहे का? तसं प्रचंड प्रमाणामध्ये ह्या ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा आहे. तर आमची काल महाराष्ट्र प्रदेशने नाना पटोले साहेबांनी बोलवलं होतं, तिथं ठराव झाला आहे की ईव्हीएम मशीन बंद झाली पाहिजे आणि शिक्क्याने मतदान झालं पाहिजे. ज्या अमेरिकेने ह्याचा शोध लावला त्या अमेरिकेत देखील आज शिक्क्याने मतदान होत आहे, मग आपण का घेत नाही? अख्ख्या जगाच्या पाठीवर तीन देश असे आहेत की ते ईव्हीएम मशीनवर मतदान घेतात ना, तर जगाच्या पाठीवर कुठेही नाही, शिक्क्यानेच मतदान चालू आहे. तर आता राहुलजी गांधी यांना काल सगळे रिपोर्ट दिलेले आहेत, सगळं कळवलं आहे. राहुलजी गांधी पूर्ण देशभरात जे इंडिया अलायन्सचे आघाडीमधले लोक आहेत त्यांना घेऊन ईव्हीएम मशीन हटाव अशी मोहीम हातात घेणार आहेत आणि पूर्ण आता सह्याची मोहीम चालू होणार आहे. आम्हाला देखील वरून आस्वाद राहिलं की तुम्ही सह्याची मोहीम घ्या, जनतेत जावा, लोकांमध्ये जावा आणि चार पद्धतीने सही घ्या. एक सही मोदी साहेबांना म्हणजे देशात पंतप्रधान जाईल, दुसरी राष्ट्रपतीला जाईल, तिसरी हे कोर्टाला जाईल सुप्रीम कोर्टाला, आणि चौथी निवडणूक आयोगाला की जनतेतून असा रोष आहे की ईव्हीएम मशीन बंद करा.
पण आता येणाऱ्या काळात सोलापूर शहर मध्य असेल किंवा सोलापूर जिल्ह्यात काँग्रेसची एकंदरीत रणनीती काय असणार आहे?
रणनीती आता काय बघा, जर तुम्ही अशा पद्धतीने लोकशाहीचा खून करणार असाल, ईव्हीएम मशीन जर संपवणार असाल, तुम्ही जेवढे मीडिया आहेत ते कालच्यापर्यंत काय सांगत होते की congress पक्ष हा महाराष्ट्रात मोठा पक्ष होणार आहे, congress सत्तर ते बहात्तर जागा येणार आहेत, shivsena पन्नास, राष्ट्रवादी पन्नास, असं एकूण आमचे एकशे सत्तर जागा तुम्हीच सांगत होता. बरं, एक नाही दोन नाही पन्नास तुमचे मीडिया आहेत महाराष्ट्रातल्या प्रमुख, चॅनल तर भरपूर आहेत, लोकल चॅनल भरपूर आहेत, मग त्यांचा सर्वे गेला कुठं? आता नाना पटोले सांगतात की राज्यामधलं जे सरकार आहे, जे अधिकारी आहेत मंत्रालयामध्ये येऊन भेटले आणि नानाला बोलले की बाबा आता तुमचं राज्य आहे, तुमचा congress सरकार येणार आहे आणि congress हा मोठा पक्ष राहणार आहे. मग ते लोक आले असते का, भेटले असते का? तर पूर्ण एकंदरीत लोकांचा जो कल होता तो आमच्या बाजूने होता. पण लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांची महानानंद झाली, त्यांची पिछाड झाली भारतीय जनता पार्टीची, म्हणून त्यांनी सरळ सरळ निवडणूक आयोगाला आणि ईव्हीएम मशीन हे गाठून त्यांनी ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फार घोटाळा केलेला आहे.